मी कविता उपलंचीवार, प्राचार्य, Gitamata English Arts Commerce Science Junior College, Chinchwad, Pune nineteen.
मी मराठी प्राध्यापिका सौ स्मिता कुलकर्णी.
आम्ही सुंदर मी होणार पु ल देशपांडे लिखित नाट्य उतारा अभिवाचनामध्ये वाचत आहोत. मी बेबी आणि दिदीची भूमिका करत आहे.
मी प्रताप, राजेंद्र आणि डॉक्टर यांची भूमिका करत आहे.
बेबी, हेमलता देवी, तुमचं पत्र. दीदी, माझं? बेबी, हो, पण अक्षर पाहात पप्पांचं पत्र दिसतंय.
राजेंद्र, द्या टाळी डॉक्टर, मुक्काम लांबला.
पत्र वाचू लागते. वाचतानाच चेहरा एकदम उतरतो. थकल्यासारखं नेहमीच्या खुर्चीत येऊन बसते. बेबी, दीदी काय झालंय ग?
प्रताप, दीदी वाच ना पत्र. डॉक्टर, मी रजा घेऊ का?
दीदी, नाही, बसा डॉक्टर. बेबी, अनेक आशीर्वाद. आम्ही ज्या कामासाठी मुंबईला आलो ते काम झालं आहे. पत्र काही दिवस तुझ्या प्रकृतीत सुधारणा झाल्यासारखे वाटत होते. प्रकृती अधिक झपाट्याने सुधारली पाहिजे. मुंबईत काही डॉक्टरांशी आम्ही चर्चा केली. त्यांनी लंडनला जाण्याचा सल्ला दिला आहे. तेथे अधिक चांगले उपचार होतील. पुढल्या महिन्यात आपण सर्वजण इंग्लंडला जाण्यासाठी निघत आहोत. कमीत कमी दोन वर्ष तरी तिथे राहावे लागेल असे डॉक्टरांचे मत आहे. आम्हाला आता कुठेही राहिले तरी सारखेच आहे. प्रताप, राजेंद्र आणि बेबी यांनाही प्रवासाची आवड आहेच. त्यांनाही आनंदाची बातमी सांगावी. भयंकर चिडून चोळामोळा करत पत्र फेकते. आनंदाची बातमी? मी साफ सांगते दीदी, मी लंडनला जाणार नाही आणि माझं ऐकायचं असेल तर तू देखील जाऊ नकोस. प्रताप आणि राजूला जाऊ दे.
का म्हणून?
का म्हणून? पप्पांच्या पांगुळगाड्याशिवाय कोलमडून पडाल तुम्ही.
कशावरून?
इतके दिवस या वाड्यात गुपचूप राहिलात त्यावरून सांगते मी. वास्तविक बंडाचं निशाण तर तुम्ही उभं करायला हवं होतं.
राजेंद्र, करू.
केव्हा? म्हातारपणी? तुमच्या जागी मी असते तर केव्हा धडा शिकवला असता पप्पांना.
प्रताप, मग सध्या चालवलं आहेस ते काय आहे असं म्हणणं आहे तुझं? पप्पांना जवळजवळ रोज एक नवा धडा देते आहेस तू. राजेंद्र, वास्तविक पप्पांनी तुला शिकवणीचे पैसे द्यायला हवेत.
हे एकदा पप्पांच्या पुढे बोल ना.
बोलेन.
केव्हा?
ऐकशील तू.
त्या दिवशी भाऊबीज नसली तरी ओवाळीन तुला मी.
राजेंद्र, आणि मी देखील हक्काच्या कमाईची ओवाळणे घालीन तुला. डॉक्टर, कशी फटाके उडवल्यासारखी बोलत आहेत पहा. दिदीराजे दिदीराजे, कसल्या विचारात पडला आहात तुम्ही?
कसल्याही नाही डॉक्टर.
दीदी, एवढं काय मनाला लावून घेता?
डॉक्टर, तुम्ही विचारता हे?
हो, मीच विचारतो. दीदी, आयुष्यात खरा निर्णय घ्यायचा प्रसंग एखाद्या वेळी येत असतो, त्यावेळी तो नीट घेता आला नाही तर सारंच आयुष्य ब्रेक तुटल्या तुट तुटलेल्या गाडीसारखं शेवटी कुठल्या तरी खड्ड्यात जाऊन पडतं.
डॉक्टर, तुम्ही कसल्या तरी विचारात पडल्यासारखे दिसताय माता. बाकी या वाड्यात विचार करणारी मंडळी फार झाली आहे. छे, असल्या विचारी मंडळीत तर मला गुदमरल्यासारखं होतं.
डॉक्टर, बेबीराजे, तुम्हाला मागे मी एकदा स्वित्झर्लंडमधल्या एका नर्सची गोष्ट सांगितली होती.
एकदा का पुष्कळ वेळा सांगितली होती, मादमाझेल फ्लाविया. मी तिच्याकडे डोळ्यात बोट घातली होती. ती तुमच्याकडे मोसिये मोसिये करत धावत आली होती.
डॉक्टर, आणि मग मी तिची समजूत काढली होती. मी तिची समजूत कशी काढली हे ऐकायचं नाही का तुम्हाला? तुम्ही झाला आहात आता इतकी इतक्या मोठ्या फ्लाविया. ह, माफ करा हं दीदी, मी बसतो जरा.
बसा ना डॉक्टर. तुम्हाला आम्ही किती वेळा सांगितलंय की दरबारी रीतिरिवाज दरवाजाबाहेर गेले या वाड्यातून. धन्यवाद.
धन्यवाद.